खरंच वाईट आहे की दुर्दैव आहे की संतोष देशमुखांचं कुटुंब हे मुख्यमंत्र्यांना भेटायला जाणं आणि न्याय मिळवून देण्यासाठी विनंती करणं हे काय बरोबर नाही आहे अतिशय क्रूर पद्धतीने संतोष देशमुखांची हत्या केली होती महाराष्ट्राने असं पद्धतीचं दहशत ही केव्हा पाहिली नाही आहे सात जे आरोपी आहे त्यातले सहा सापडे एक सापडले नाही आणि तो सापडायलाच पाहिजे लवकर पण त्याच्या पाठोपाठ पार्ट ह्या सात जणांचा सा मोरख्या जो वाल्मिक कराड आहे हां त्याला खंडणीच्या माध्यमातून त्याला अटक केलेली आहे पण त्याच्यावर काही आम्ही ग बसणार नाही कारण का स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेच्या पटलावर सांगितलं होतं आणि एका फ्लोमध्ये एका कनेक्टिव कनेक्शनमध्ये सांगितलं होतं की ह्या सात जणांना अटक करणार आणि त्याच पाठोपाठ त्या सुद्धा अटक करणार आणि म्हणून काल आम्ही राज्यपालांना भेटलो <coughs> मुख्यमंत्र्यांनीसुद्धा वेळ आम्ही मागितलेलं सर्व पक्षातल्या लोकांनी की त्याला जे खंडणीचं सेक्शन लावलेलं आहे त्याच्यापेक्षा मर्डरचा तीनशे दोन हे सेक्शन लावणं गरजेचं आहे त्याचपाठोपाठ स्वतः धनंजय मुंडे नाव घेऊन सांगतो धनंजय मुंडे हे सगळे माणसं कोणाचे आहेत हे त्यांचेच आहेत ना आणि स्वतः ते मान्य करतात हो वाल्मिक कराड हा माझा जवळचा आहे जेवळाचं आहे माझे सगळे धंद्यातले सगळे धागे किंवा बिज आमचे एकत्र अकाउंट्स आहेत बिझनेसचे अकाउंट्स आहेत माझा वटमुक्त तो आहे एवढं सगळं असतानासुद्धा आम्ही ज्यावेळी त्यांची राजीनामा द्या ही मागणी करायला लागलो आहे तिने मोठ्या मनाने सांगतो हो राजीनामा देतो जसं पूर्वी अंतोलीनी अंतोलेजींनी दिला होता आर आर राबांनी दिला होता अशोकराव चव्हाणांनी दिला मनोज जोशी सरांनी दिला आणि मग परत सत्तेत आले मग तुम्ही या ना नंतर सत्तेत नंतर तुम्ही मंत्री व्हा आज ज्यावेळी तुम्ही मान्य करता वाल्मिक कराड हा त्यांचा जेवायचा माणूस आहे तरी तुम्ही तुमचं सगळं पाहिजे तसं चालू आहे मला आश्चर्य की मुख्यमंत्री असतील अजित पवार असतील हे सगळे शांत कसे आहेत हे संरक्षण का द्या लागले त्यांना काय असं एवढीमुठ काय या दोघ या धनंजय मुंडेमध्ये असं की हे सगळे घाबरायला लागलेले आहेत कुठल्याही सामान्य व्यक्तीला सुद्धा बीडमध्ये जर विचारलं की हे माणसं सात जण कोणाचे आहेत हा वाल्मिकराट कोणाचं आहे तर उत्तर एकच येणार आहे तरी काय सरकार घाबरते मला आश्चर्य वाटायला लागलं एका माणसासाठी आणि आणि ख... नाही आणि खऱ्या अर्थाने ते ओबीसी आहेत म्हणून त्यांना हे धक्का द्यायचं नाही कालच्या तर सर्वपक्षीय आम्ही जे राज्यपालांना भेटवतो तर सुद्धा झाले होते सगळे म्हणजे हा ओबीसी मराठा ह्याच्या पलीकडचा हा विषय हा माणुसकीची हत्या आहे हे जर इथं न्याय मिळाला नाही तर हे महाराष्ट्रभर जर हे पसरलं ह्या शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला हे परवडणार आहे का अजिबात नाही किती दिवस खेळ बघायचा आणि ही वेळ येते की त्यांच्या घरातले मंडळी त्यांची भाऊ त्यांची मुलगी संतोष देशमुखांचा मुलगा हेनी जायचं विनंती कराल मुख्यमंत्र्यांच्या दारी एकदम चुकीचं आहे दुर्दैव आहे एका बाजूला तुम्ही राज्यपालांची भेट घेतलेली आहे दबाव कारवाईसाठी मात्र दुसऱ्या बाजूला त्यांचे पक्षप्रमुख जे आहेत ते कारवाईसाठी त्यांना येत नाही नाही तोपर्यंत कारवाई करणार असं त्यांचा म्हणजे अजितदा सुद्धा मला आश्चर्य वाटते की त्यांची ओळख आहे अशी परखटपणाने आपला विषय मांडतात आवाज म्हणजे आवाज असा खणखणीत असतो की न्यायाची भूमिका मी द्यायची पूर्ण तिथं छोट्याला छोट्या मुलाला विचारलं की कोण याच्यात दोषी कुणी हा खून केलेला आहे ह्याच्या वरदस्त कोणाच आहे सगळे सांगतील तरी तुम्ही त्याला अभय देत आहे तरी म्हणता की पुरावा दिलाय शिवाय मी त्यांना काढू शकत नाही ही चुकीचं आहे मग मला सांगा कालच कालच आम्ही सकाळी भेटलो राज्यपालांना भेटलो अर्धा पाऊन तास मीटिंग झाली सगळ्या सर्व पक्षातले लोक आले होते आणि नेमकं मी काल मंत्रालयात गेलो त्यावेळी सगळे तुमची मीडिया सुद्धा तिथंच होती आणि तिथं अजित पवारांची आणि धनंजय मुंडेंची अर्धा तास दीर्घ चर्चा एवढे दिवस कुठंच चर्चा सा त्यांना सापडी कालच त्या चर्चा एवढी व्हायला लागली अर्धा पाऊन तास तुम्ही चर्चा करता म्हणजे का का काय का ते विषय आहे ना उगाच काय नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी गेले होते का ते हां आम्ही काय मूर्ख आहोत हे सगळं बंद करायला पहिले आणि त्या संतोष देशमुखांच्या सगळ्या घरच्या मंडळींना महाराष्ट्राला न्याय दिनाची भूमिका घ्यावी मुख्यमंत्री सुद्धा मला सांगायचं आहे की ते त्या एस आय टी जी तुम्ही नेमलेली आहे त्या एस आय टीमध्ये जे अधिकारी आहेत हे कुणी कुठले अधिकारी आहेत हे मुंडेंनी आणलेले अधिकारी आहेत सगळे धनंजय मुंडेंनी आणले काय न्याय देणार आहेत त्यातला एक अधिकारी तो कोण पी एस आहे तो तर वाल्मिक कराडाच्या बरोबर जल्लोष करताना फ हे फोटो आहेत का जल्लोष करत धनंजय मुंडे निवडून आले म्हणून अब त्यातल्या आता तीन अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्यात एस आय टी ज्यावेळी तुम्ही नेमता अँड एस आय टी ज्यावेळी तुम्ही नेमता त्यावेळी तुम्हाला ते दिसलेत हे तीन अधिकारी यांच्याशी कनेक्शन आहेत आता बदलले म्हणजे ही किती दुर्दैव आय टीचं सुद्धा आम्ही सुद्धा कन्फ्युज आहे एसआयटीसुद्धा नेमायची तिथं तुम्ही सी आय काय ते सी आय सुद्धा नेमायची तुम्हाला नेमकं काय पाहिजे क्लिअर व्हायला पाहिजे त्यांनी मला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांच्या सुद्धा एक कौशल्य आहे तुम्ही रिॲक्ट करा पाहिजे नऊ माणसं म्हणजे मी म्हणत नाही सगळे अधिकारी वाईट असतात पण जे अधिकारी आहेत तुम्ही चांगले डायरेक्ट आय पी ऑफ अधिकारी आणा कुमावतसारखे शहाजी उमाबसारखे अधिकारी उदर मी दोन नावं दिल्या असे अनेक अधिकारी आहेत चांगले अधिकारी आणा तिथं एस आय टीमध्ये बसवा न्याय मिळेल ओ साधे डायरेक्ट व्हिडिओज आहेत व्हिडिओज आहेत वाल्मिक कराड आणि ते ते, ते सात जणं बोलताना पोलिसांनी अजून ओपन का केलं नाही का सांगितलं का नाही काय काय विडतं मोबाईलमध्ये काय काय सापडलं आहे सगळ्याच गोष्टी पुरावा घेऊन चालत असल्या तर ठीक आहे त्यांच्यासोबत जे काही लोकप्रतिनिधी उभे राहत आहेत त्यांना शरद पवार यांनी पवार पवार साहेबांनी जी भूमिका घेतली रास्त आहे लोकप्रतिनिधी अनेक धाडस करून आपली भूमिका मांडायचा प्रयत्न करायलात तिथे एवढी मोठी दहशत असताना सुद्धा तिने दहशतीचं न बघता माणुसकीला न्याय मिळावा या महाराष्ट्राला न्याय मिळावा म्हणून भूमिका करतात मला काय धमकी आली नाही कोणाला धमकी त्याची काही धाडस होणे नाही कारण का मला दिली तर मला काय फरक पडत नाही आणि दिली तर मग बघू पण आपल्या काय फरक वाटत नाही आपलं घरानंच मोठं आहे जे काय जे काही चुकत असलं ते ठोकायचं हे आमचं पण या प्रकरणाचा आवाज उठवणार यांच्यावरती जातीवाद म्हणून ठपका ठेवला जातो मनोज जरंगीजना आता टार्गेट केलं जातं त्यांच्यावर नाही नाही माझी सगळ्यांना विनंती आहे की कोणीही ही पूर्ण केस आहे ही जातीच्या पलीकडे ही माणुसकीची हत्या आहे हा मराठा समाजाचा असला तरी संतोष देशमुख असले तरी तो कोणाला वाचवायला गेले होते तो दलित समाजाचा व्यक्ती होता त्यांना वाचवायला गेले तर हे तर कुठं जातीचा विषय हे जातीच्या पलीकडे आहे आणि सुद्धा काल जर तुम्ही पाहिलं असेल जेव्हा आम्ही राज्यपालांना भेटलो सगळ्या जातीतले लोक तिथं होते सगळ्या पक्षातले लोक तिथं होते म्हणून माझी सगळ्यांना विनंती राहणार आहे आणि सगळे जे प्रमुख लोक असतील प्रमुख नेतेसुद्धा असतील की इथं जातीचं वळण अजिबात देऊ नका ही महाराष्ट्रातली आ, एक एका माणूस एका एक सामान्य सरपंच ज्यांनी धाडस करून ती तीन टम तो सरपंच राहिला त्याची हत्या झालेली आहे तो आणि जात गुन्हेगारला जात लागत नाही गुन्हेगार हा गुन्हेगार असतो तो कुठल्या तो कुठल्या ज जा, म्हणजे ज्याचा खून झाला आहे तो हा मराठा म्हणून त्याला मर्डर केलं आहे का अजिबात नाही त्याला खून करायचं होतं ते त्यांना जातच नाही जे खून करतात त्यांना म्हणजे जातीच्या पलीकडं ही हाँ आसा माजा नहीं, नहीं, है, आने हा विषय असं माझं सगळ्यांना विनंती आहे वाईट म्हणजे मी अजूनही मुख्यमंत्री अनेक गोष्टी माझ्याकडे समोर आलेत तो रायगड प्राधिकरणचा सुद्धा एक पुरेकर मामा म्हणून तिथं कॉन्ट्रॅक्ट घेतलं होता तिथे इलेक्शनच्या टाइमलाच हा म्हणजे हात तोडले पाय तोडले डोक्यापासून मुंडकं बाजूला केलं तरी ते अजून त्याचा तो जो आरोपी फरार आहे तो फरार आहे अनेक गोष्टी व्हायला हो महाराष्ट्र दुर्दैव पहिलं जे हातात आहे त्याला तुम्ही न्याय द्या इथं जर न्याय दिला नाही तर महाराष्ट्र असं जर परत अशा गोष्टी जर घडल्या तर कोण जबाबदार बीडमधली दहशत कोल्हापूरकर गेल्या को अनेक वर्षापासून अनुभूत आहेत जवळपास चारशे पंचेचाळीस गुन्हे ऊसतोड पदामावरती दाखल झालेले त्यांना अद्याप कोल्हापूरकरांना न्याय मिळत नाही ही दहशत सुद्धा मोडून काढली नाही सगी, सगळी सगळीच दहशत मोडायला पाहिजे महाराष्ट्र दहशत चालणारच नाही आहे महाराष्ट्र हा खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरचा महाराष्ट्र आहे आणि काय हे जातीच्या पलीकडे सगळ्या गोष्टी मग अशी एक मुद्दा राहायला सांगायचा की या पंधरा पंधरा ते वीस मर्डर जे झालेले आहेत बीडला हां त्यातले प्रामुख्याने वंजारी समाजाचे म्हणजे वंजारी समाज वाईट झाला का वंजारी समाज ओबीसी मराठा नाही आहे जो ज्याची हत्या होती जो हत्या क करत असतो त्याला कुठलं काय जात पात काय तो मर्डर करतो त्याचा पुणे हे जातीच्या पलीकडचे विषय आहेत माझी परत एकदा विनंती राहणार आहे सगळे प्रमुख आमच्या स की हा विषय जाती जा जाती न नेता हे माणुसकीची हत्या झालेली आहे जातीच्या पलीकडं हा विषय आणि संतोष देशमुखांना न्याय देणं म्हणजे महाराष्ट्राला न्याय देणं आणि दहशत संपवण्याचा एक पहिला टप्पा असणार आहे पण तेच अजितदादा पवार आता मतदारांना दरडवत आहेत ते म्हणतात की तुम्ही आम्हाला मत देतात याचा अर्थ तुम्ही आमचे मालक नाही अरे ते काय अजितदादा जो अशी कशी बोलतात मला आश्चर्य आपण जेव्हा मतदारांच्याकडे जातो आपण म्हणतो बाबा हात जोडतो हात विनंती करतो तुम्ही मत द्या ते असे कसे बोलू शकतात ते आश्चर्य आणि एक जबाबदार व्यक्तीने असं स्टेटमेंट्स करणं करून नयेत करायला तर कोणीच करायला नाही पहिले पण त्यांनी तर करू येत अशी माझी त्यांना विनंती राहणार आहे पण ते सगळं ठीक आहे पहिला त्यांना निर्णय घेऊन दे त्या धनंजय मुंडेचा त्या धनंजय मुंडेला कसं तुम्ही बाजूला सरको त्या आम्ही बघायला लागलो नाही सरकोलं तर आमची लढाई आहेच धनंजय मुंडेला शंभर टक्के शंभर टक्के त्यात काही दुमत नाही आहे आणि संतोष देशमुखांना न्याय मिळेपर्यंत ही लढाई चालू राहणार आहे